पुणे पुस्तक महोत्सवाच्या निमित्ताने एक आगळावेगळा उपक्रम हाती घेण्यात आलेला आहे. दिव्यांग व्यक्तींसाठी ब्रेल लिपीच्या माध्यमातून पुणे पुस्तक महोत्सवामध्ये पुस्तक उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. यावेळी दिव्यांग विद्यार्थ्यांनी आलेला अनुभव व्यक्त करताना म्हणाले की या महोत्सवामध्ये येऊन आम्हाला आनंद झाला. खास करून आमच्यासाठी पुस्तकं उपलब्ध करून दिली, त्यामुळे नक्कीच आमच्या ज्ञानात भर पडेल आणि जगण्यासाठी एक नवीन ऊर्जा मिळेल. या निमित्ताने आमचे प्रतिनिधी विजय रणदिवे यांनी घेतलेला खास रिपोर्ट.
पुणे बिग बुक फेस्टिवलमध्ये एक नवा उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आलेला आहे. आपल्यासोबत काही दिव्यांग व्यक्ती आहेत किंवा त्या फर्ग्युसन कॉलेज आहे त्या कॉलेजमधलेच काही विद्यार्थी आहेत. नेमकं त्यांना या संदर्भात काय म्हणायचं आहे किंवा त्यांच्यासाठी काय वेगळा उपक्रम इथे राबवला गेला आहे का, तर त्यांच्याशी आपण बोलूयात. नेम मित्रा, नेमकं नाव काय तुझं आणि तुला कसा अनुभव इथे आलेला आहे?
अ, नमस्ते, माझं नाव समर्थ चौगुले. मी फर्ग्युसन कॉलेजमध्ये शिकतो सेकंड इयरला. तर अ, हा पुणे बुक महोत्सव जो उपक्रम आहे तो खूप चांगला आहे आणि ज्यावेळेसपासून हा होतो आहे त्यासाठी त्याच्यामध्ये आमच्यासाठी काही ना काही करत आलेले आहेत. म्हणजे बुक फेस्टिवलमध्ये मागच्या वेळेस पण आम्हाला त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे इंग्लिश बुक्स दिले होते, तर ह्यावेळेस आम्हाला त्यांनी अ, एक नवीन बुक दिलेलं आहे, अ, अमर पुस्तके नावाचं. अ, आपले भारताचे पहिले पंतप्रधान अ, आदरणीय पंडित जवाहरलाल नेहरू यांचं बुक आहे ते. तर त्यांचं बुक यावेळेस त्यांनी आम्हाला दिलेलं आहे आणि आम्हाला जे वेगवेगळे अ, पुस्तकं हवे असतात वाचण्यासाठी, नॉवेल्स वगैरे, तर ते पण आम्ही त्यांना सांगितलं आहे की अ, एक पुस्तक देण्याच्या ऐवजी अ, आणखीन वेगवेगळे पुस्तकं देत जा तुम्ही. मग आम्ही त्याच्यासाठी अ, ते फ्री देण्याच्या ऐवजी आम्ही त्याला विकत पण घेऊ, पण वेगवेगळे पुस्तकं द्या, म्हणजे आम्हाला पण वाचण्यासाठी चांगलं आहे, त्याने आमच्या ज्ञानात त्यामुळे भर पडेल.
आमच्या ज्ञानात त्यामध्ये भर पडेल असं यांच्याकडनं बोललं जातं आहे. मित्रा, काय सांगशील आणि कसा हा अनुभव आहे तुझ्यासाठी?
अ, अनुभव खूप भारी आहे. ब्रेल पुस्तकं तर आहेत ते लिमिटेड आहेत आणि जे नॉर्मल जे पुस्तकं आहेत ते त्याच्यासाठी जो उपक्रम आहे ते आमचे जे साथीचे कॉर्डिन कॉर्डिनेटर वगैरे आहेत ते ऑडिओ फॉर्मॅटमध्ये निर्माण करून देतात. ब्रेल ब्रेल पण आहेत ते लिमिटेड असल्यामुळं मोठे मोठे पुस्तकं आम्ही रीड नाही करू शकत. त्यामध्ये ऑडिओचा पण एक व्हॅल्यू ॲडिशन झालेली आहे आणि त्यामधून आमच्या ज्ञानामध्ये भरपूर भर पडलेली आहे आणि प्रभावी जीवन जगण्यासाठी आम्हाला याची मदत होते.
वाचाल तर वाचाल या माध्यमातून आमचा विकास होतोय असं या मित्राकडनं बोललं जातं आहे. काय नेमकं सांगाल की या निमित्तानं कसा अनुभव आहे आणि एकंदरीत काय वाटतंय?
नमस्ते, माझं नाव अजय. मी एफ सी कॉलेजला शिकत आहे, आर्ट्स अकरावीला. इथं येऊन मला अतिशय चांगलं वाटलं आहे. जसं की इथं ब्रेल बुकची थोडीशी सुविधा आहे, म्हणजे कमी प्रमाणात थोडीशी. आणि डोळस डोळस जे पुस्तकं आहेत ते आम्हाला एक साथी म्हणून एक संस्था आहे, त्या त्या संस्थांनी आम्हाला गाईड करून सांगितलं आहे की किती म्हणजे इथं बुक्स कुठकुठले आहेत, काय आहेत, जे नॉर्मल पोरं नॉर्मल लोकं जे बघू शकतात, वाचू शकतात, ते पुस्तकं आम्हाला जे सांगितले गेलेत, म्हणजे जेवढे काय पुस्तकं आहेत ते अनुभवलेत आम्हाला आणि आम्हाला इथं येऊन अतिशय चांगलं वाटलं आहे.
या महोत्सवाची पर्वणी आहे. या निमित्तानं आपण पाहतोय की अ, जगण्याशी संबंधित ज्या काही अ, गोष्टी असतील त्या गोष्टी आपल्याला वाचनाच्या स्वरूपातून मिळतात असं यांच्याकडनं सांगितलं जाते. विजय रणदिवे, Sudarshan marathi, पुणे.